नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही गहू उत्पादक शेतकरी असाल, त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे मशीन मी आज या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्ही गहू गव्हामध्ये आलेले खडे असेल, माती असेल आणि त्याचबरोबर वेगळा कचरा असेल तो तीन ठिकाणी आपण त्या ठिकाणी सेपरेट करू शकतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बारीक गहू एका साईडला झालेले आहेत, त्याचबरोबर मोठ्या साईजचे गहू वेगळे झाले आहेत आणि ज्यामध्ये खडे माती आहेत ते साईडला झालेले आहेत.
मित्रांनो, याच्या साह्याने तीन प्रतवारीमध्ये आपल्याला गहू मिळतो. मित्रांनो, आता आपण या मशीनचे वर्किंग बघू. यामध्ये अशा पद्धतीने वरच्या साईडला गहू टाकावे लागतात आणि त्यानंतर हे गहू खालच्या साईडला येतात. या ठिकाणी तीन वेगवेगळ्या साईजच्या जाळ्या बसवलेल्या आहेत, ज्याला आपण चाळण्या म्हणतो. याच्या साहाय्याने गहू तीन प्रतवारीमध्ये सेपरेट केला जातो. याच्या साईडला एक फॅन बसवलेला आहे. या फॅनमधून येणाऱ्या हवेमुळं आपल्या गव्हामध्ये असलेले चिपाड कचरा वेगळा केला जातो आणि तो अशा पद्धतीने बाहेरच्या साईडला पडतो. या सीड ग्रेडरच्या साहाय्याने आपण गहू त्याचबरोबर सोयाबीनसारखे धान्य पीकही स्वच्छ करू शकतो. यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कोणताही ट्रॅक्टर असेल तो चालतो. ट्रॅक्टरवरती अजिबात लोड येत नाही. याच्या साहाय्याने आपण एक तासात पाच ते दहा पोत्यांपर्यंत गहू साफ करू शकतो.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.